नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या या नव्या व्हिडिओमध्ये. याआधी आपण बघितलं की नेमकी शेअर मार्केट काय असते. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आणि कमेंटमध्ये पण पिन केली, जाऊन बघून घ्या. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की कॅन्डलस्टिक पॅटर्न काय आहे, कॅन्डलस्टिक पॅटर्नला ट्रेड कसं करायचं आणि मेन म्हणजे कॅन्डल बनते कशी, ह्या सगळ्या कन्सेप्ट आपण आपल्या चॅनलवर शिकणार आहे. त्यामुळे आता सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, जर का तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघण्याची गरज नाहीये. तर चला स्क्रीनवर आता.
तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहे की नेमकी कॅन्डल बनती कशी. त्याआधी हे बघा मित्रांनो, इथं मी लिहिलेलं आहे बुलिश आणि इथं लिहिलं आहे बेरिश. म्हणजे ज्या पण कॅन्डल माझ्या ह्या साईडला असणार आहे त्या असणार आहे बुलिश कॅन्डल आणि ज्या पण कॅन्डल माझ्या या साईडला असणार आहे त्या असणार आहे बेरिश कॅन्डल. आता तुम्ही म्हणता इथं बैला चित्र आणि इथं भालू चित्र कमून लावलेलं आहे, तर चला सांगतो. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, एक उदाहरण घ्या. जेव्हा पण बैल मारतो तेव्हा खालून वरती मारतो, म्हणजे मार्केट वर जाणार आहे. आणि जेव्हा पण भालू मारतो तेव्हा वरतून खाली मारतो, म्हणजे मार्केट खाली पडणार आहे. आता तुम्हाला सांगतो की ही कॅन्डल नेमकी काय आहे, ही हिरवी कॅन्डल लाल कॅन्डल कशी बनती ते बघणार आहे आता आपण. त्याआधी मित्रांनो एक गोष्ट बघा, तुम्ही वही आणि पेन घेऊन बसा, ज्याने की मी तुम्हाला जे पण शिकवणार आहे ते तुम्ही लिहून घेता आणि तुमचे कन्सेप्ट क्लिअर होते, ज्याने की आपल्याला पुढे गेल्यानंतर हे सगळे कन्सेप्ट क्लिअर लागते आणि आपल्याला पुढचं समजायला जरा इझी जाईल. चला सुरुवात करू. तर हे बघा, जी हिरवी कॅन्डल असती म्हणजे जेव्हा मार्केट वरती जातं तेव्हा मार्केट हिरव्या कॅन्डल बनवत जातं आणि जेव्हा मार्केट खाली पडतं तेव्हा मार्केट लाल कॅन्डल बनवत खाली पडतं. आता बघू की नेमकी हिरवी कॅन्डल बनती कशी. ही हिरवी कॅन्डल ओपन होती खाली, क्लोज होती वरती, आणि याच्या मधला जो हा पार्ट आहे याला आपण म्हणतो बॉडी, म्हणजे ही कॅन्डलची बॉडी आहे. ही तिची अप्पर वीक आहे आणि ही तिची लोअर वीक आहे. आता तुम्ही म्हणत असाल हे वीक काय आहे, अप्पर वीक लोअर वीक, तर तुम्हाला मी सांगतो की ही वीक आणि वीक शॅडो दोन्ही नाव एकच आहे, फक्त कुणी वीक म्हणतं कुणी शॅडो म्हणतं. ही वीक म्हणजे मार्केट ह्या लेवलपर्यंत गेलं, म्हणजे हायेस्ट एवढ्या वर गेलं आणि त्यानंतर इथं येऊन क्लोज झालं. आणि ही लोअर वीक आहे म्हणजे मार्केट एवढं खाली गेलं त्यानंतर इथून वरती गेलं. ते तुम्हाला नंतर निवांत कळूनच जाईल, पुढं मी उदाहरण देईन त्याच्यामध्ये तुम्हाला हे कळून जाईल. आता आपण बघू लाल कॅन्डल कशी बनते. लाल कॅन्डल ओपन होती वरती, क्लोज होती खाली. त्यानंतर ही आहे तिची लोअर वीक आणि ही आहे तिची अप्पर वीक. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जी हिरवी कॅन्डल असती ती खाली ओपन होती आणि वर क्लोज होती, आणि जी लाल कॅन्डल असती ती वर ओपन होती आणि खाली क्लोज होती. तर चला आपण काही उदाहरण बघू की नेमकी कॅन्डल बनती कशी. त्याआधी मित्रांनो हे जी तुम्हाला डायग्राम दिसती ही तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये बनवून घ्या, ज्याने की तुम्हाला पुढे गेल्यानंतर याच्यात काही कन्फ्युजन होणार नाही. तर चला बघू एक उदाहरण आपण. एक कंपनी, तिचा शेअर ओपन झाला 100 रुपयाला. जेव्हा मार्केट चालू झालं तेव्हा तिचा शेअर ओपन झाला 100 रुपयाला. त्यानंतर तिथं सेलर्स आले आणि त्या शेअरला घेऊन गेले ते 70 रुपयापर्यंत, आणि त्यानंतर तिथून अचानक बाईंग आली आणि तो शेअर गेला 110 पर्यंत, आणि त्यानंतर थोडासा खाली येऊन तो क्लोज झाला 105 रुपयाला. आणि तिथं जी कॅन्डल बनली ती आहे एक बुलिश कॅन्डल मित्रांनो, ही आहे एक ग्रीन बुलिश कॅन्डल. आणि आता आपण अजून एक उदाहरण घेऊ. एक शेअर आहे बघा, तो पण झाला 30 रुपयाला.
त्यानंतर तिथं बायर्स आले थोडेफार आणि ते त्याला 35 रुपयापर्यंत घेऊन गेले. त्यानंतर तिथून सेलिंग आली, सगळ्यांनी विकायला चालू केलं आणि तो शेअर आला 20 रुपयाला आणि त्यानंतर थोडंसं वरती जाऊन 25 रुपयाला क्लोज झाला आणि ती बनली आपली एक बेरिश कॅन्डल. आता तुम्हाला इथं क्लिअरच झाला असेल की ती अप्पर वीक कशी बनती, लोअर वीक कशी बनती. जेवढं मार्केटमध्ये शेअर वरती जाईल तेवढी आपली अप्पर वीक बनती आणि जेवढा खाली जाईल ती लोअर वीक बनती आणि जिथं क्लोज होईल तिथं आपली बॉडी क्लोज होऊन जाते. तर बघू मित्रांनो ह्या कॅन्डलचे प्रकार कोणते कोणते. तर पहिली कॅन्डल आहे आपली मित्रांनो, ती आहे हॅमर कॅन्डल. हॅमर म्हणजेच हातोडा. हातोडा पण सेम बघा ह्या कॅन्डल सारखाच दिसतो आणि ह्या कॅन्डलचं नाव पण हॅमरच आहे, त्यामुळेच हिचं नाव हॅमर ठेवलेलं आहे. तर चला बघू नेमकी कॅन्डल बनती कशी. तर ज्या बुलिश कॅन्डल असतात आताच आपण बघितलं, त्या ओपन होत्यात खाली, क्लोज होत्यात वरती आणि त्यानंतर हिची वीक बघा किती मोठी. तर हॅमर कॅन्डलला असंच ओळखतात मित्रांनो, तिची वीक तिच्या बॉडीपेक्षा कमीत कमी 3% तरी मोठी पाहिजे, त्यानंतरच आपण जाऊन तिला कुठं हॅमर कॅन्डल असं म्हणतो. आणि दुसरी कॅन्डल आहे बघा सेम तिच्यासारखी दिसणारी hanging man candle. Hanging man म्हणजे माणूस लटकल्यावर कसा दिसतो सेम तशीच कॅन्डल आहे. ही एक बेरिश कॅन्डल आहे म्हणून ही ओपन होती वरती, क्लोज होती खाली. आणि त्यानंतर हिची वीक बघा हिच्या बॉडीपेक्षा पण 3% मोठी आहे, तेव्हा जाऊन आपण तिला कुठं हँगिंग मॅन कॅन्डल असं म्हणतो. एक गोष्ट बघा मित्रांनो, कन्फ्यूज नाही व्हायचंय. हिचा कलर लाल जरी असला तरी आपण हिला हॅमर कॅन्डल म्हणतोच, कलर वेगळा आहे पण ती काम तर एकच करणार आहे. आणि हिचा कलर हिरवा जरी असला तरी पण ही काम तेच करणार आहे, त्यामुळे इथं कन्फ्यूज व्हायचं नाहीये. अशी कॅन्डल दिसली की तिथं कन्फर्मेशन लगेच घेऊन टाकायचंय. तर चला बघू नेमकी ही कॅन्डल चार्टवर कशी वर्क करते. या चार्टवर बघा मित्रांनो, इथं एक हॅमर कॅन्डल बनलेली दिसते आपल्याला, पण या चार्टवर तर बरेच कॅन्डल दिसतात. हे बघा इथं पण काही हॅमर आहेत आणि इथं पण काही हॅमर आहे. मग आपण कुठं पण ट्रेड प्लेस करतो का? तर नाही मित्रांनो, तसं नाहीये. आपल्याला ह्या कॅन्डलस्टिक पॅटर्न काही फिक्स जागेवरच बनल्यावर ट्रेड प्लेस करायचा आहे, नाहीतर आपल्याला ट्रेड प्लेस नाही करायचा आहे. या व्हिडिओच्या एंडला आपण बघणार आहे की नेमकी कुठं कुठं आपल्याला याचं कन्फर्मेशन घ्यायचं आहे. तर चला बघू नेमकी कॅन्डल वर्क कशी करते, कुठं आपल्याला एंट्री घ्यायची आणि कुठं स्टॉप लॉस लावायचा आहे. जिथे हॅमर कॅन्डल बनली त्यानंतरच्या कॅन्डलचं आपल्याला कन्फर्मेशन घ्यायचं आहे. त्या कॅन्डलने हॅमरच्या वर क्लोज केलं पाहिजे, त्यानंतरच आपण इथं घेतो एंट्री आणि हॅमरच्या खालचा लावतो आपण स्टॉप लॉस आणि त्यानंतर आपल्याला 1:2चं टार्गेट इथं घ्यायचं आहे आणि ते आपल्याला इझिली मिळून जाईल. तर चला बघू आपण दुसरी हँगिंग मॅन कॅन्डल कशी वर्क करते चार्टवर. आता ह्या इथं बघा मित्रांनो, ह्या इथं बनलेली एक हँगिंग मॅन कॅन्डल आणि ही बनलेली एक रेजिस्टन्स झोनवर. त्यानंतर आपण इथं ट्रेड कसं करतो बघा. त्यानंतरच्या कॅन्डलचा आपण इथं कन्फर्मेशन घेतो, तिने क्लोज केलं पाहिजे त्या कॅन्डलच्या खाली आणि त्या तिथं आपण करतो एंट्री प्लेस, हे इथं लावतो आपण स्टॉप लॉस आणि त्यानंतर आपण 1:2चं टार्गेट बुक करतो.
आणि हे टार्गेट कसं बुक करायचं 1:2चं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळं आता सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तर चला बघू आपण पुढच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न. जी दुसरी कॅन्डलस्टिक पॅटर्न बघणार आहे आपण ती आहे आपली बघा इन्व्हर्टेड हॅमर आणि शूटिंग स्टार कॅन्डल. तर चला बघू नेमकी इन्व्हर्टेड हॅमर कॅन्डल बनती कशी. इन्व्हर्टेड हॅमर म्हणजे बघा हातोडा उलटा केल्यानंतर कसा दिसतो, सेम ह्या दोन्ही कॅन्डल पण दिसायला सेम त्याच्यासारख्याच आहे. तर चला बघू नेमकी ही बनती तरी कशी. जी बुलिश कॅन्डल आहे ती ओपन होती खाली, क्लोज होती वरती, आणि त्यानंतर ही आहे तिची लोअर वीक, ही आहे तिची अप्पर वीक आणि ही आहे तिची बॉडी. आणि जी दुसरी कॅन्डल आहे आपली शूटिंग स्टार ती आहे bearish candle. Bearish candle open होती वरती, क्लोज होती खाली, आणि ही आहे तिची लोअर वीक, ही आहे तिची अप्पर वीक आणि ही सेंटरची आहे तिची बॉडी. तर चला बघू नेमकी चार्टवर कशी दिसते कॅन्डल. त्याआधी एक गोष्ट लक्षात घ्या, इथं लाल कलर जरी असला हिचा तरी काही फरक पडत नाही आणि हिचा हिरवा जरी असला तरी काही फरक पडत नाही. काम तर त्या दोघी एकच करतात. त्यामुळे बघू आपण नेमकी ह्या चार्टवर कशा वर्क करतात. तर चला चार्टवर आता तुम्हाला इथं एक इन्व्हर्टेड हॅमर कॅन्डल दिसत असेल चार्टवर, ती बघा कुठं बनलेली, ती बनलेली एक रेजिस्टन्स झोनला आणि त्यानंतरच आपण ट्रेड घेतो. तर त्यानंतरच्या कॅन्डलचा आपल्याला घ्यायचा आहे इथं कन्फर्मेशन आणि कन्फर्मेशन घेतल्यानंतर आपल्याला टाकायची इथं सेल साईडला एंट्री. या कॅन्डलचा ठेवायचा आपल्याला वरचा स्टॉप लॉस, इथं पडन आपली एंट्री आणि त्यानंतर आपल्याला 1:2चं टार्गेट इथं घ्यायचं आहे. तर चला बघू आपली जी दुसरी कॅन्डल आहे म्हणजे शूटिंग स्टार कॅन्डल ती कशी वर्क करते. हे बघा इथं तुम्हाला शूटिंग स्टार कॅन्डल दिसत असेल चार्टवरती, हे इथं बनलेली बघा शूटिंग स्टार कॅन्डल. त्यानंतर ही कुठं बनलेली, ही बनलेली एक सपोर्ट झोनला. आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स हे समोर बघायचं आहे काय असतं, त्यामुळे या व्हिडिओला एंडपर्यंत बघा. ही बनलेली बघा एक सपोर्ट झोनला. त्यानंतरच्या कॅन्डलचा आपल्याला घ्यायचं आहे कन्फर्मेशन. त्यानंतरच्या कॅन्डलनी वरच क्लोज केलं पाहिजे. इथं आपण आपली टाकतो आणि इथं बाय साईडला एंट्री, हे ह्या कॅन्डलचा लो ठेवतो ना आपण आपला स्टॉप लॉस आणि इथं 1:2चं टार्गेट आपण बुक करतो. तर चला बघू आपल्या पुढच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न कोणचा आहे. तिसरा कॅन्डलचा टाईप आहे बघा आपला डोजी कॅन्डल. आता तुम्ही म्हणत असाल पहिले आपण फक्त दोनच कॅन्डल बघितल्या, एक बुलिश असायची आणि एक बेरिश असायची, तर मग इथं तीन कस काय? तर चला सांगतो. जी ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डल आहे ती आहे बुलिश कॅन्डल, जी ग्रेवस्टोन डोजी कॅन्डल आहे ती आहे एक बेरिश कॅन्डल आणि जी लॉंग लेग डोजी कॅन्डल आहे जी सेंटरला आहे ती आहे एक न्यूट्रल कॅन्डल. म्हणजे इथं कसं आहे, बायर्स पण स्ट्रॉंग आहे आणि सेलर्स पण स्ट्रॉंग आहे, त्यामुळे ही न्यूट्रल आहे. तर चला बघू नेमकी कॅन्डल बनती कशी. जी ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डल आहे तुम्ही बघत असाल ओपन तिथंच झाली, क्लोज तिथंच झाली, हिला बॉडी नसती, ही ओपन तिथंच होती आणि क्लोज पण तिथंच होती, फक्त हिने लावलेला आहे लो, ही खाली गेली आणि परत जिथं ओपन झाली तिथंच क्लोज झाली. त्याच्यानंतर बघू जी ग्रेवस्टोन डोजी कॅन्डल आहे तिने बघा फक्त हाय लावलेला आहे आणि ती पण जिथं ओपन झाली तिथंच क्लोज झाली, हिला पण बॉडी नाहीये. आणि आपण आता बघू की लॉंग लेग डोजी कॅन्डल, ही जी कॅन्डल आहे इथं बायर्स पण स्ट्रॉंग आहे आणि सेलर्स पण स्ट्रॉंग आहे. बायर्स पहिले तिला वर घेऊन गेले, त्यानंतर सेलर्स तिला खाली घेऊन गेले आणि त्यानंतर ती जिथं ओपन झाली तिथंच क्लोज झाली.
तर चला बघू नेमकी ही कॅन्डल आपल्याला चार्टवर कशी दिसते आणि आपल्याला हिला बघून कसं कन्फर्मेशन घ्यायचंय आणि ट्रेड प्लेस करायचंय. तर चला चार्टवर. हे इथं चार्टवर बघा, तुम्हाला इथं दिसत असताना इथं बनलेली आपली ड्रॅगन फ्लाय डोजी ही कॅन्डल. हे इथं बघा एक सपोर्ट झोन आहे आणि त्या झोनवर बनली आपली कॅन्डल. त्यानंतर आपल्याला इथं कन्फर्मेशन घ्यायचं आहे. त्या कॅन्डलच्या समोरची कॅन्डलनी वर क्लोजिंग दिली, त्यानंतर आपल्याला इथं घ्यायची बाय साईडला एंट्री आणि त्या कॅन्डलच्या खालचा ठेवायचा आपल्याला स्टॉप लॉस. जी आपली कॅन्डल आहे, जी ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डल आहे, तिच्या खाली आपल्याला ठेवायचा आहे स्टॉप लॉस आणि जी समोरची कॅन्डल आहे जिने कन्फर्मेशन दिलंय आपल्याला तिथं घ्यायची एक बाय साईडला एंट्री. पण ती कधी घ्यायची, जेव्हा आपल्या ह्या ड्रॅगन फ्लाय डोजी कॅन्डलच्या वर तिने क्लोजिंग दिली असेल. समजा ही क्लोज इथं झाली तर आपल्याला तिथं एंट्री नाही घ्यायची. जेव्हा हिने वर क्लोज केलंय तेव्हाच आपल्याला तिथं घ्यायची एंट्री आणि इथं आपल्याला 1:2चं टार्गेट घेऊन टाकायचंय. तर चला बघू आपल्या दुसऱ्या कॅन्डल कशा वर्क करतात अजून. इथं चार्टवर तुम्हाला लॉंग लेग डोजी ही कॅन्डल दिसत असन आणि ही कुठं बनलेली, ही बनलेली एक रेजिस्टन्स झोनला. याचा आपण पहिले कन्फर्मेशन घेतो, त्यानंतर आपण बघणार आहे की त्याच्या समोरच्या कॅन्डलनी कुठं क्लोजिंग दिली. त्याची जी समोरची कॅन्डल आहे तिने खाली क्लोजिंग दिली आणि आपल्याला काय करायचंय, आपल्याला ठेवायचं इथं स्टॉप लॉस, इथं घ्यायची आपल्याला सेल साईडला एंट्री आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं इथून 1:2चं टार्गेट. आता मित्रांनो बऱ्याच जणांना एक गोष्ट माहितीच नाहीये, बरेच जण ट्रेडिंगमध्ये नवीन आहे, त्यांना एक गोष्ट माहीत नाहीये की आपण जसं बाय करतो तसं आपण सेल साईडला पण एंट्री टाकू शकतो. आपल्याकडे स्टॉक जरी नसते तरी पण आपण सेल साईडला एंट्री टाकू शकतो. ते पण बघणार आहे आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळं आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. आणि कसं आहे बेसिक टू ॲडव्हान्स सगळे व्हिडिओ आपण बघणार आहे आपल्या चॅनलवर, तर ते पण मी व्हिडिओ बनवून देईन. तर चला बघू आपली जी तिसरी कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे म्हणजे ग्रेवस्टोन डोजी, ती कशी वर्क करते चार्टवर. तुम्हाला इथं चार्टवर दिसत असेल इथं एक ग्रेवस्टोन डोजी कॅन्डल बनलेली आणि कुठं बनलेली, ही बनलेली एक रेजिस्टन्स झोनला. त्यानंतर आपण इथं घेतो कन्फर्मेशन, त्याच्यानंतरची कॅन्डल खाली क्लोजिंग देते तर इथं घेतो ना आपण एक सेल साईडला एंट्री आणि इथं ठेवतो ना आपण आपला स्टॉप लॉस आणि त्यानंतर 1:1 1:2 आपण आपल्या हिशोबाने ते टार्गेट घेऊन टाकतो. तर चला बघू आपल्या पुढच्या कॅन्डल कोणत्या आहेत अजून. आता जे कॅन्डलस्टिक पॅटर्न बघणार आहे आपण ते आहे आपलं बुलिश स्पिनिंग टॉप आणि बेरिश स्पिनिंग टॉप. म्हणजे काय, bullish spinning top bearish spinning top ह्या कॅन्डल कशा आहेत, भोवरा कसा असतो तशा कॅन्डल आहे त्या, भोवरा कसा गोल फिरतो तशा कॅन्डल आहे, यांचं नाव म्हणजे असं स्पिनिंग टॉप दिलेलं आहे. तर चला बघू नेमकी कॅन्डल बनती कशी. ही कॅन्डल ओपन होती, त्यानंतर थोडंसं वर जाऊन क्लोज होती. ही आहे तिची लोअर वीक, ही आहे तिची अप्पर वीक. ही कॅन्डल बघा जिथं ओपन झाली त्याच्या थोडंसंच वर क्लोज झाले. आणि बेरिश स्पिनिंग टॉप पण सेम तशीच आहे, वर ओपन झाली आणि थोडीशी खाली क्लोज झाली. त्यानंतर ही आहे तिची अप्पर वीक, ही आहे तिची लोअर वीक. नेमकी या कॅन्डल वर्क कशा करतात मार्केटमध्ये ते आपण बघू. पण परत एकदा तुम्हाला सांगतो की याच्या कलरवर जायचं नाही, याचा कलर लाल जरी असला तरी काम एकच करणार आहे. तर चला बघू नेमकी या चार्टवर कशा वर्क करतात.
हे इथं चार्टवर बघा, इथं तुम्हाला दिसत असेल ह्या झोन जवळ एक आपली स्पिनिंग टॉप कॅन्डल बांधलेली. त्यानंतरच्या कॅन्डलचा आपल्याला घ्यायचा आहे कन्फर्मेशन. इथं टाकतो ना आपली सेल साईडला एंट्री आणि इथं टाकतो ना आपण आपला स्टॉप लॉस आणि त्यानंतर आपण इथं 1:1 1:2चं टार्गेट घेतो. आता हे टार्गेट कसं घ्यायचं ते पण आपण आपल्या समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला बघू आपली नेमकी जी दुसरी कॅन्डल आहे ती कशी वर्क करते मार्केटमध्ये. तर इथं बघा, इथं तुम्हाला एक बेरिश स्पिनिंग टॉप कॅन्डल दिसन. हे बघा, ह्या झोन जवळ इथं एक कॅन्डल बांधलेली आणि हिच्या कलरवर जायचं नाही, हिचा कलर कोणता जरी असला फक्त आपल्याला कॅन्डल लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरच्या कॅन्डलचा आपण घेतो कन्फर्मेशन, इथं टाकतो आपण आपली बाय साईडला एंट्री आणि हे इथं ठेवतो आपण आपला स्टॉप लॉस आणि त्यानंतर आपण इथं आपलं टार्गेट घेऊन टाकतो. आता बघू आपल्या पुढच्या कॅन्डल कोणत्या आहे अजून. आता जे कॅन्डलस्टिक पॅटर्न आपण बघणार आहे ते एवढं पॉवरफुल कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे, जर का तिथं बायर्स असेल तर तिथं कोणी सेलर्स येत नाही आणि तिथं सेलर्स असतील तर तिथं बायर्स येत नाही. तर चला बघू नेमकी कॅन्डल कोणची. तर मित्रांनो, हे कॅन्डलचं नाव आहे मारुबोझू कॅन्डल. ही कॅन्डल बुलिश कॅन्डल आहे आणि ही कॅन्डल बेरिश आहे. इथं बघा तुम्हाला वीक बघायला भेटत नाही, कॅन्डलची वीक तुम्हाला दिसतच नाही. इथं ना लोअर वीक आहे ना इथं अपर वीक आहे. हिला पण बघा, इथं पण वीक नाहीये. तर ही कॅन्डल कशी ओळखायची? ही कॅन्डल बघा ओपन झाली आणि डायरेक्ट क्लोज झाली, हिला वीक बनलीच नाही. आणि ही पण बघा ओपन झाली आणि डायरेक्ट क्लोज झाली. इथं फक्त तुम्हाला बॉडीज बघायला भेटेल, इथं तुम्हाला वीक बघायला भेटत नाही. तर चला बघू नेमकी चार्टवर कशी दिसते आणि हिला आपण ट्रेड कसं करतो. तर इथं चार्टवर बघा, इथं तुम्हाला बघायला भेटत असेल इथं एक बुलिश मारुबोझू कॅन्डल बनलेली आणि ती कुठं बनलेली, ती बनलेली ह्या सपोर्ट लेवलला. तर हिला ट्रेड कसं करतो ते आता बघा. हे बघा, इथं आपल्याला काही कन्फर्मेशन ते घ्यायची गरज नाही, कारण की पहिलीच इथं सगळे बायर स्ट्रॉंग आहे, त्यामुळे इथं आपल्याला कन्फर्मेशनची गरज नाही. आपल्याला काय करायचं आहे, सिम्पली इथं घ्यायची बाय साईडला एंट्री आणि इथं ठेवायचं आपला स्टॉप लॉस आणि आपल्याला 1:2चा 1:3चं टार्गेट आपलं बुक करायचं आहे. तर चला आपण बेरिश मारुबोझू कॅन्डल ही कशी बनती ते बघूया आता. इथं बघा चार्टवर इथं बघायला भेटतं आपल्याला इथं बनलेली एक बेरिश मारुबोझू कॅन्डल आणि ती कुठं बनलेली, ती बनलेली एक रेजिस्टन्स लेवलला. इथून बघा, इथून दरवेळेस सेलिंग आलेली, त्यानंतर परत मार्केट इथं आलं आणि हे इथं एक स्ट्रॉंग बेरिश मारुबोझू अशी कॅन्डल बनवली. आपल्याला ठेवायचं इथं स्टॉप लॉस, इथं घेणार आपण सेल साईडला एंट्री आणि इथं आपण आपला 1:1 1:2चं टार्गेट बुक करणार. तर चला बघू आता आपल्या पुढच्या कॅन्डलस्टिक पॅटर्न अजून कोणकोणते आहेत. जे आता कॅन्डलस्टिक पॅटर्न आपण बघणार आहे ते आहे बघा सर्किट. त्याचं नावच सर्किट आहे. हे कसं असतंय बघा, याला अपर वीक नसती, याला लोअर वीक नसती. हे जिथं ओपन होतं तिथंच क्लोज होतं. हे चार्टवर कसं दिसतं बघा, हे चार्टवर असं दिसतं. याचं कसं आहे माहिती आहे का, याला ऑपरेटर लोक चालवतात. ऑपरेटर लोक पहिले याला वर घेऊन जातात. जे बिग प्लेअर असतात ना, ज्यांच्याकडे हजारो करोड रुपये असतात, ते याला पहिले वर घेऊन जातात आणि त्यानंतर त्याला खाली घेऊन येतात, म्हणजे त्याला पंप अँड डंप करतात. आणि यामध्ये काय होतं माहिती आहे का, ते त्यांच्या क्वांटिटीवरती एक्झिट करून तर निघून जातात, पण यामध्ये आपल्यासारखे रिटेलर लोक फसतात. आणि ह्यो स्टॉक एकदा वरती जायला लागला तर तो वरतीच जात राहतो, नाही तर खाली यायला लागला तर खालीच यायला लागतो आणि आपल्याला त्या क्वांटिटी एक्झिट पण करता येत नाही.
त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला कुठं पण असा स्टॉक दिसला त्यात आपल्याला एंट्री घ्यायची नाही आणि त्यापासून लांबच राहायचंय. तर चला बघू नेमके आतापर्यंत आपण ज्या कॅन्डलस्टिक पॅटर्न बघितल्या त्याला ट्रेड कसं करायचं ते आता आपण बघणार आहे. तर या व्हिडिओला बघा तुम्ही एंडपर्यंत. तुम्ही सपोर्ट रेजिस्टन्स हे नाव बऱ्याच वेळेस ऐकलं असेल. मी पण बऱ्याच वेळेस म्हणलं व्हिडिओमध्ये, ही कॅन्डल सपोर्टला बनली तर चांगलं वर्क करते, रेजिस्टन्सला बनली चांगलं वर्क करते. तर चला बघू नेमके हे सपोर्ट रेजिस्टन्स आहे काय. हे बघा, जेव्हा माणूस एखादा उभा आहे, एक उदाहरण घ्या फक्त, एखादा माणूस उभा आहे, त्याच्या पायाखाली जी जमीन असती ती असती सपोर्ट लेवल त्याची. जमीन काय करते, त्याला सपोर्ट देते. आणि त्याच्यावर जो एरिया असतोय बाकीचा, त्याच्या डोक्याच्या वरचा जो एरिया आहे तो असतोय रेजिस्टन्स लेवल. इथं पण सेम तसंच आहे बघा, जो खालचा एरिया आहे तो आहे सपोर्ट लेवल आपला आणि जो हा वरचा एरिया आहे तो आहे रेजिस्टन्स लेवल आपला. जिथं पण कॅन्डल आपण बघायचं आहे की जेव्हा पण कॅन्डल रेजिस्टन्स लेवलला बनन नाहीतर सपोर्ट लेवलला बनन, तिथंच कॅन्डलस्टिक पॅटर्न चांगले वर्क करतायत. त्यामुळे यापुढे आपल्याला कॅन्डल बघताना सपोर्ट लेवलला नाहीतर रेजिस्टन्स लेवलला बघायची. चला अजून बघू की आपण कुठं कुठे या कॅन्डल बघू शकतो. कॅन्डलस्टिक पॅटर्न ट्रेंड लाईनला पण चांगलं फॉलो करतात. इथं बघा तुम्ही, हा स्टॉक एका ट्रेंड लाईनला फॉलो करतोय. इथं बघा तुम्हाला आता जे आपण कॅन्डलस्टिक पॅटर्न शिकले ते इथं तुम्हाला बघायला भेटतात. हे बघा, इथं काही जागेवर चांगलं वर्क केलेलं आहे. आणि इथं बघा, जेव्हा स्टॉकने या ट्रेंड लाईनची ब्रेकआउट दिली, इथं बघा मारुबोजू कॅन्डल बनलेली. आपण ह्या कन्फर्मेशनवर इथं पण ट्रेड घेऊ शकतो. अजून बघू की कुठं कुठे या कॅन्डलस्टिक पॅटर्न चांगलं वर्क करतात. तर इथं बघा मित्रांनो, इथं स्टॉकने घेतलेली रिट्रेसमेंट, रिट्रेसमेंट म्हणा नाही तर रिटेस्ट म्हणा नाही तर पुल बॅक म्हणा, सगळ्यांचा अर्थ एकच आहे, फक्त शब्द वेगळे वेगळे. इथं बघा, इथं एक रेजिस्टन्स लेवल होती, त्यानंतर स्टॉकने काय केलं, इथं ब्रेकआउट दिली, त्यानंतर परत इथं आला, इथं आपली कॅन्डलस्टिक पॅटर्न बनवले. आपल्याला काय करायचंय, सिम्पली कन्फर्मेशन घ्यायचंय, त्यानंतर इथं स्टॉप लॉस ठेवायचा आहे, इथं बाय साईडला एंट्री टाकायची आणि इथं आपलं टार्गेट बुक करायचंय. चला तर मित्रांनो, ह्या इथं आपले सिंगल कॅन्डलस्टिक पॅटर्न संपत आहे. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू डबल कॅन्डलस्टिक पॅटर्न आणि ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्न. त्यामुळे आता सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.